Momable fertility and test tube baby centre, पालक होण्याचं स्वप्न आता होईल साकार. डॉक्टर एकता जगदीश वाबळे यांच्या Momable fertility and test tube baby centre तज्ज्ञांसोबत तुमचं स्वप्न पूर्ण करा. सुरक्षित, यशस्वी आणि विश्वासार्ह उपचार. तुमच्या आयुष्यातल्या सर्वात सुंदर प्रवासाची सुरुवात आमच्यासोबत करा, कारण आम्ही देतोय अद्ययावत तंत्रज्ञान, अनुभवी डॉक्टर आणि वैयक्तिक मार्गदर्शन. आमच्या सेवा I V F, I U I उपचार, वंध्यत्व तपासणी, अंडाणू आणि शुक्राणू गोठवणं म्हणजेच फ्रीजिंग आणि दुसऱ्या प्रयत्नासाठी सल्ला. तेव्हा आई बाबा होणं आता शक्य आहे, कारण तुमचं स्वप्न आमचं ध्येय. ठिकाण दुसरा मजला, Sanjeevan hospital and research centre, Nashik Pune road, hotel Prasad समोर, संगमनेर. संपर्क ऐंशी ऐंशी दोनशे पंधरा दोनशे पंधरा. आज एक मे, महाराष्ट्र दिन आणि कामगार दिन हा सर्वत्र उत्साहात साजरा झाला. संगमनेरमध्ये आमदार अमोल खताळ यांच्या हस्ते क्रीडा संकुलात ध्वजारोहण झालं. यावेळी तहसीलदार धीरज मांजरे यांसह महसूल प्रशासनातील अधिकारी, कर्मचारी यांची उपस्थिती होती. महसूल प्रशासनाच्या वतीनं आमदार अमोल खताळ यांचा सत्कार केला गेला. तर पोलीस प्रशासनातील उपविभागीय पोलीस अधिकारी कुणाल सोनवणे, पोलीस निरीक्षक रवींद्र देशमुख, पोलीस निरीक्षक देविदास ढुमणे यांसह पोलीस कर्मचारीही हजर होते. आमदार अमोल खताळ यांनी महाराष्ट्र दिन आणि कामगार दिनानिमित्तानं सर्वांना शुभेच्छा दिल्या.
ज्या पद्धतीने महाराष्ट्र ही आपली साधू संत महंत यांची भूमी आहे, या पवित्र भूमीमध्ये विविध क्षेत्रात विविध मान्यवर यांनी महाराष्ट्र नाव महाराष्ट्राचं नाव मोठ्या प्रमाणात उज्ज्वल केलं आहे. तुम्हाला आम्हाला सुद्धा महाराष्ट्राचं नाव कशा पद्धतीने उज्ज्वल राहील यासाठी प्रशासन असेल, शासन असेल, सर्वांना बरोबर राहून पुढं चालायचं आहे. महाराष्ट्र दिनाच्या निमित्ताने विविध कार्यक्रम आयोजित केले जातात. सव्वीस जानेवारी, पंधरा ऑगस्ट आणि आज आपला महाराष्ट्रासाठी अभिमानाचा दिवस म्हणून ज्याकडे बघितलं जातं असा एक मे. त्यामुळं निश्चितच मी पुन्हा आपल्या सर्वांना महाराष्ट्र दिनाच्या खूप खूप शुभेच्छा दिल आणि नक्की सांगू इच्छिल का ज्या पद्धतीने ज्यावेळेस महाराष्ट्र गीत सुरू होतं त्यावेळेस अंगावरती शहारे आल्याशिवाय राहत नाही. ही महाराष्ट्राची ही भूमी, ही ताकद आपल्या साधू संतांनी सर्वांनी महाराष्ट्रात निर्माण केली आहे. आणि महाराष्ट्राचं जे सरकार आहे, शासन आहे, मुख्यमंत्री फडणवीस साहेब असतील, उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्र आता प्रगतीच्या बाबतीत थांबणार नाही. शंभर दिवसाचा जो कार्यक्रम जाहीर केला होता त्यामधून सुद्धा बरेचसे आपल्या लोकाभिमुख सरकार जे आपण म्हणतो ते महाराष्ट्र शासनाचं सध्या काम सुरू असून त्यामुळं निश्चितच या माध्यमातून, या सरकारच्या माध्यमातून सुद्धा महाराष्ट्राचं नाव भारतामध्ये, जगामध्ये उज्ज्वल कसं राहील यासाठी तुम्हा सर्वांना बरोबर घेऊन पुढे जाण्याचा आमचा प्रयत्न राहील.
तर महाराष्ट्रदिनी राष्ट्रध्वजाला मानवंदनाही दिली गेली. Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner. शेतकऱ्यांसाठी खुशखबर, आता फक्त सात मिनिटात एकरभर पिकावर फवारणी. हो, हे खरंय, कारण शेतकऱ्याच्या पाठीवरचं पंपाचं ओझं घालवण्यासाठी अल्नाई कंपनी घेऊन आली आहे अत्याधुनिक यंत्रणा, म्हणजेच ड्रोनद्वारे फवारणी, आणि तीही अगदी माफक दरात. पिकाच्या सुरुवातीपासून तर शेवटपर्यंत फवारणी पॅकेज घेतल्यास त्यातही डिस्काउंट, म्हणजेच सोने पे सुहागा. हजारो एकरचा फवारणी अनुभव असलेले कुशल ड्रोन चालक, श्रम, आरोग्य, वेळ, पैसे आणि औषधांचीही बचत, शिवाय सुरक्षेची हमी. तेव्हा आजच संपर्क करा Alnai farmer producer company Sangamner, proprietor Sahil Fatangare. संपर्क सत्याहत्तर सातशे चाळीस सतरा चारशे सोळा आणि पंच्याण्णव चारशे सत्तावन्न शून्य तीन नऊशे सहासष्ट.